काल रंगपंचमी निमित्ताने यमाई तलाव सुप्रभात मित्रमंडळाने आयोजित केलेल्या रंगोत्सव सोहळ्यात अनेक पंढरपूरकरांनी मुक्तहस्ते रंगांची उधळण करत डीजेच्या तालावर जोरदार ठेका धरला. काल बुधवारी दिनांक 19 मार्च 2025 रोजी सकाळी 7 ते 9 या वेळेत दरवर्षीप्रमाणे हा रंगोत्सव सोहळा दणक्यात साजरा झाला. या सोहळ्यात पंढरपूर शहर व परिसरातील अनेक जण सहकुटुंब सहभागी झाले होते. यासोबतच राजकीय, सामाजिक, औद्योगिक अशा विविध क्षेत्रातील मान्यवर, प्रशासकीय अधिकारी व पत्रकार बांधवांनी या ठिकाणी जोरदार नृत्याविष्कार सादर केलेला आढळून आला. शहरातील महिला भगिनींनी सुद्धा या रंगोत्सवात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविलेला आढळून आला. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने हा रंगोत्सव पंढरपूर येथील तुळशी वृंदावनासमोर यमाई तलाव येथे यमाई तलाव सुप्रभात मित्रमंडळ आयोजित करत असते. या ठिकाणी कोरड्या नैसर्गिक रंगाचा वापर केला जातो. तसेच परिसरात CCTV, police संरक्षण तसेच महिलांसाठी वेगळा विभाग तर पुरुषांसाठी वेगळा विभाग असतो. एकूणच रंगपंचमीचा आनंद साजरा करण्यासाठी या ठिकाणी अगदी घरातल्याप्रमाणे मोकळे आणि सुरक्षित वातावरण असल्याने सालाबादप्रमाणे यावर्षी या ठिकाणी सर्वसामान्य पंढरपूरकर दिलखुलासपणे या रंगोत्सवात सहभागी झालेले आढळून आले.